सो <laughs> हे केचप
इंटरनॅशनल ट्रॅव्हल करताना तुम्हाला सांगते, युरोपामध्ये एक गोष्ट खूप कॉमन आहे
बट समहाव तो आम्हाला नाही आवडलं.
आणि त्याच्यामुळे आम्ही परत वरती आलो. नमस्कार मंडळी, मी जयश्री, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये.
आणि मी सचिन.
तर आता वाजलेले आहेत सकाळचे पावणे सहा आणि आम्ही आता आहोत कटानिया एअरपोर्टवरती. इथून आमची आहे फ्लाईट टू माल्टा.
Malta.
सकाळचा ब्रेकफास्ट पण आम्ही एअरपोर्टवरतीच करतो आहे. आम्ही घेतलेले आहे हा पिस्ताचिओ क्रोसॉन आणि कॉफी.
चला, ready for boarding?
Yes, चला. चंद्र बघा, चंद्र.
Welcome to well so welcome to Malta Jayashree.
कामच काय.
आम्ही आता माल्टाला पोहोचलेलो आहोत.
तर आता आम्ही आहोत माल्टा एअरपोर्टच्या फूड कोर्टमध्ये. इथे आम्हाला जबरदस्त भूक लागली होती, तर आम्ही आता खाली बसून आमचा लंच करतो आहोत. आणि लंचमध्ये आम्ही काय घेतलं ते दाखवतो.
Yes.
लंचमध्ये आम्ही घेतलेलं आहे हे के एफ सीचं लंच मेन्यू, ज्याच्यामध्ये आहे फिंगर फ्राईज, रॅप्स आणि कोल्ड ड्रिंक.
Veg wrap Mirinda.
आणि
मला
तर आम्ही हे रॅप घेतलेलं आणि मी केचप घ्यायला गेले. मला वाटलं सचिन विसरलं केचप घ्यायचं, तर ते म्हणाले की नाही, केचपसाठी तुम्हाला वेगळं पे करावं लागणार आहे. तर तर आमच्या बॅगमध्ये ऑलरेडी केचप होता. असा नवरा पटवा मुलींनो, असा नवरा पाहिजे.
केचप देणार.
असा ना केचप देणार नाही तिथं. म्हणजे तुम्ही काही मागणार तर ते हसतं त्याच्याकडे. म्हणजे it is like ती जादूची पिशवी नाही, म्हणजे मला काही हवं असतं त्याच्या पिशवीत ते सापडतं.
येस.
आता हे केचप त्याच्या पिशवीत आलं. लाईक रिअली इंटरनॅशनल ट्रॅव्हल करताना.
सो आता तुम्हाला वाटेल की हे केचप
तर मंडळी, आम्ही पोहोचलेलो आहोत माल्टा शहरात आणि हे दाखवतो तुम्हाला माल्टा शहराचं लँड केल्यानंतर पहिलं दृश्य.
एअरपोर्ट.
बापरे बापरे, किती सुंदर स्वच्छ निळं आकाश.
येस.
किती दिवसांनी बघतोय आपण <laughs> एवढं सुंदर स्वच्छ निळं आकाश, म्हणजे ढग नसलेलं, किती महिन्यांनी बघायला मिळतंय.
<laughs> हो, खरंच नाही.
हे मागे त्यांची टुरिस्ट बस.
ढग नसलेलं नाही, ढग नसलेलं.
तर आता हे जे माझ्या हातामध्ये दिसतंय तुम्हाला, हे आहे इथलं टुरिस्टसाठी असलेलं फिरण्यासाठीचं कार्ड, त्याचं नाव आहे एक्सप्लोअर फ्लेक्स.
इथे जरी ऊन असलं तरी खूप विंडी आहे, थंड वारा पण लागतोय, छान आहे.
विंडी आहे.
आणि उन्हात बसल्यानंतर हा काय सुखद वाटतंय.
वा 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 वा.
<laughs>
या कार्ड्सवरती तुम्ही बसमध्ये अनलिमिटेड प्रवास करू शकता आणि कितीही कितीही म्हणजे अ- संपूर्ण माल्टा देशात तुम्ही कुठेही आणि कितीही वेळा बस प्रवास फुकटात करू शकतात या कार्डवरती.
येस, करू शकतो.
तुम्हाला फक्त एकदाच पैसे भरायचे आहेत सुरुवातीला.
या हो,
एका माणसाचे होते एकोणावीस एकोणावीस युरोज.
येस. सो याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे, हे जे कार्ड आहे ते तुम्हाला प्रत्येक वेळी बसमध्ये बसल्यानंतर व्हॅलिडेट करणं गरजेचं आहे. It's a by rule.
इथे एवढं विंडी आहे, कंटिन्यू जोरात हवा चालू आहे आणि आधीच मला सर्दी झालेली आहे, तर त्याच्यामुळे अजून त्रास होऊ नये म्हणून मी माझे कान पॅक करणार आहे.
थंडी वाटते, म्हणजे वाऱ्यामुळे इतके जाणवते ते, खूप जाणवते.
हम्म, खूप वारा आहे, खूप.
सो हे आहे माल्टाचं इंटरनॅशनल एअरपोर्ट. कोण आहे रे ते माझ्या बायकोला त्रास देते?
इथे इथे येऊन मला अक्षरशः जर्मनीची परत आठवण येते, कारण की फक्त सूर्य नावाला आहे आणि जोरात थंड हवा आहे, थंड. तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये बुकिंग केलेली आहे तिथे आम्ही पोचलेलो आहोत, पण आम्ही पंधरा मिनटं लवकर आलो आहे. तर आम्ही बसलो आहे आमच्या वेळेची वाट बघत. आणि तुम्हाला समोरची पेंटिंग दाखवते, खूप सुंदर पेंटिंग आहे माझ्यासमोर. ओके, हा आहे आमचा बेड. बेडच्या वरती पेंटिंग्स. इथे आहे मिरर आणि मिररमध्ये Jayashree, hair dryer, okay, remote, again one more remote. Okay, इथे कपडे ठेवण्यासाठी ही अशी जागा आहे आणि माझा आवडता कॉफीचा सेटअप.
हँगर्स.
हा इकडे टी व्ही आहे, इकडे वॉशरूम. चला वॉशरूम.
माइंड the step लिहिले बघू.
हां ओके, आत्ता मी इकडून अम, धडकले, इथले पायरीला धडकले मी, कारण की इथे पायरी ना अशी थोडी वरती आहे आणि आपण जेव्हा असं समोर बघून चालतो तेव्हा कळत नाही आपल्याला.
अरे तर वाचले ते.
त्याच्यामुळे त्यांनी इथे लिहिलेलं पण आहे माइंड the step. Okay, तर माइंड करून चालूया आपण आता. ओके, त्याच्यानंतर हे इकडे आहे बाथ टब, सिंक, सिंकच्या वरती मिरर इथे. त्याच्यानंतर तुमच्या काही महत्त्वाच्या किंवा कामाच्या वस्तू ठेवण्यासाठी इथे लॉकर दिलेला आहे तुम्हाला. तर आता महत्त्वाचं तर आपण काही आणलेलं नाही आहे, पण इथे तुम्ही जर काही आणलं तर तुम्ही इथे ते ठेवून लॉक करून बाहेर फिरायला जाऊ शकताय. तर आता मी हेअर वॉश वगैरे केलेलं आहे. कूल आहे, छान आहे हॉटेल ओव्हरऑल. आणि आता मी ट्राय करणार आहे यांची कॉफी. तर let's see. Coffee बनवण्यासाठी मी पाणी घ्यायला आले आहे इथे सिंकजवळ. तुम्हाला सांगते, युरोपामध्ये एक गोष्ट खूप कॉ कॉमन आहे इथे माल्टामध्ये सुद्धा आणि जर्मनीत सुद्धा. आम्ही जिकडे राहतो तिथे तिथे पाणी, इथे जे पाणी येतं म्हणजे सिंकजवळ तुमच्या, ते प्युरिफाईड असतं आणि तुम्ही ते पिऊ शकता. ते पिण्यायोग्य पाणी असतं त्यांचं. आणि तुम्हाला दाखवते, त्यांनी इथे सिंकजवळच वरती ग्लास पण ठेवले आहेत टू इंडिकेट that तुम्ही इथून डिरेक्टली घेऊन पाणी पिऊ शकता. तर आणि अजून एक गोष्ट, इथे हॉटेल्समध्ये असं वेगळं पाणी फोन करून मागवलं की पाण्याची बाटली घेऊन या वगैरे, हे प्रकार इथे खूप कमी आहे, कारण की पाणी इथे महाग आहे जनरली. का हो बाबे, पाणी महाग आहे इथे, करेक्ट?
आणि इथे
हां. आणि इथे माल्टामध्ये कदाचित छोटे छोटे तलाव आहेत, पण नदी ॲज सच नाही.
नाही ही एवढी एवढी टाकतं.
बाबे तुमचा चहा. अरे बाबाचा चहा.
ठेव ठेव, thank you, घेतो, thank you.
Welcome बाबे. तर आता वाजलेले आहेत इकडचे सहा आणि आम्ही आता निघतो आहे वॉक करायला बाहेर, थोडं सिटी एक्सप्लोअर करायला. राईट बाबे?
येस.
सकाळी बसमधून येताना तर आम्हाला फार छान वाटलं. आम्ही कतार फिरायला गेलो होतो, डिट्टो तसंच थोडं आर्किटेक्चर आहे इथे. रस्त्यांची रचना किंवा कलर्स, भिंतींचे कलर, इथल्या खडकांचा कलर थोडा मोर ऑर लेस तसाच आहे. Let's see. पण आता सहा वाजले आहे, अंधारात आम्हाला एवढं दिसणार की नाही ते don't know, पण तरी एक नाईट लाईफ बघून येऊ कशी आहे माल्टामधली. चला. आणि मी घातलेला आहे हा फुल स्लीव्स. हा ॲक्च्युली माझा फुल लेंथ ड्रेस आहे, पण याला मी थंडीमुळे टक इन केलेला आहे आणि असा स्वेटशर्ट मी याचा बनवलेला आहे. तर इथे ॲक्च्युली घालण्यासाठी मी ड्रेसेस आणलेले आहेत, पण दुपारीच एवढं विंडी होतं तर रात्री रिस्क नको म्हणून मी प्रॉपर लेअरिंग करून जाणार आहे. आणि सोबतीसाठी आम्ही घेणार आहे ही छोटीशी पाण्याची बाटली आणि ऑफकोर्स जॅकेट्स. तर ही पाण्याची बाटली मी जॅकेटच्या पॉकेटमध्येच ठेवणार आहे आणि चालताना काहीच पसारा आम्ही हातात घेणार नाही. एकदम मस्त असं फ्री आणि रिलॅक्स नाईट वॉक करणार आहे. तर चला बाबे, निघायचं, चला let's go. तर आम्ही खाली उतरलेलो आणि हॉटेलच्या एंट्रन्सच्या इथेच, म्हणजे आम्ही मे मेन डोर उघडला आणि बाहेर पाय टाकला तर एवढी विंडी होतं आणि त्याच्यामुळे आम्ही परत वरती आलो. जॅकेट आणि लेअरिंग आणि कान डोकं सगळं पॅक करून आता आम्ही परत निघू. चला चला भाभी, let's go.
So असं आहे माल्टाचं street view. So night walk आम्ही करायला निघालेलो आहोत बाहेर आणि इथे तुम्ही जर बघू शकत असाल तर लोकां म्हणजे सगळ्या रेस्टॉरंटनी फुटपाथवर दुकान थाटलेलं आहे. सो त्यांचे सगळ्यांचे डायनिंग असे बाहेर असतात आणि इथे असं छानसं असं बाहेर बसून लोक त्यांचा डिनर एन्जॉय करतात. सो तुम्हाला आतमध्ये गर्दी कमी दिसेल आणि बाहेर फुल गर्दी आहे, म्हणजे लोकांना बाहेर डायनिंगला बसायला आवडतं. सो हा सगळा शॉपिंग स्ट्रीट एरिया आहे. इथून आत गेली की ही माल्टाची सिटी बस अशी असते. टिपिकल आपल्या इथे जशा जुन्या गल्ल्या असतात ना छोट्या छोट्या, तसे छोट्या छोट्या गल्ल्या आहेत.
इथे असे रस्त्यावरती दुकानं आहेत.
हम्म.
पास्ता स्पेशालिटी असलेल्या रेस्टॉरंटमध्ये आणि आम्ही ऑर्डर केलेला आहे टोमॅटो बेस्ड पास्ता. आपण कधी इटालियन खाल्लेलं नाही. वेटर रिव्ह्यू विचारण्यासाठी आला की कसा लागतोय पास्ता, आवडतोय का? तर सचिन is like नाही नाही आवडत, हा कच्चा लागतोय आम्हाला. तर he is like की ओके, त्याने आम्हाला एक्सप्लेन केलं तर तो कच्चा का लागतो, कारण जे इटालियन लोक असतात त्यांना चावायला आवडतं जास्त.
थोडंसं कच्चा आवडत असेल, बट समहाव तो आम्हाला नाही आवडला, काय काही खास वाटलं नाही.
पण त्याने आम्हाला विचारलं की तुमच्यासाठी मी त्याला नरम करून आणून आणू शकतो आणि त्याने आमच्यासाठी तो थोडा सॉफ्ट करून नंतर आणून पण दिला.
आणू शकतो.
पण तरी तो ना खूप साधा होता, म्हणजे मीठ नाही, तिखट नाही आणि खूप साधा होता.
हम्म हम्म.
फक्त टमाटे होते ग्रेव्हीसाठी.
खूप साधा असतो हो.
तर त्याच्यामुळेच मी हे चॉकलेट घेतलं आहे माझ्या टेस्ट बड्सला सॅटिस्फाय करण्यासाठी.
येस. आणि आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत जय महाराष्ट्र. चूस.
चूस.